तर hello guys, welcome to my new vlog.
याच्यावर सांडलं नाही पाहिजे. एकच लागणार आहे, एकच लागणार आहे इथं.
म्हणजे न्यू व्लॉग नाही, तोच व्लॉग आहे.
हा, काय एकच भरपूर झालं.
तर आता आम्ही पोपटी बनवायचं सामान आहे ना, ते म्हणजे आता तयारी करते, मॅरिनेट बिरिनेट करणार चिकन.
ते चल मॅरिनेट करू करा.
तर चला तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता ह्याच्यात चिकन आहे, तर लवकरच खोलून दाखवतो. चला, इथं घाई गडबड चालू आहे आमची, इकडून तिकडं इकडून तिकडं सगळा. तर मस्त मसाले लावायचं काम चालू आहे. दीपू काका
हे घे, हे घे. हे कसं कापलंय?
मस्त दही लावली मस्त.
अरे हे अक्कच कापलंय, तुकडेच नाही केले,
टाक.
नाही
बघू.
तुकडेच नाही केले, लेग पीस डायरेक्ट.
कोयत्यानं सांग पाटलं मग.
लेग पीस
हे बघ,
कोयत्या हे काय करायचे?
पोपटी टाकू का हे?
आहे जे बघा.
पोपटी टाकूया का हे?
हा, हे पोपटी टाकतो.
पोपटी टाकू ना डायरेक्ट एक दोन पीस.
हम्म. हा, हे दोन पीस टाक पोपटीने.
पोपटी टाकू ना डायरेक्ट दोन पीस हे मोठे.
हा, मोठे आहे.
नको दोन कर मग दोन
नाही नाही,
अरे चांगले होतील ते,
तीन कर मग घेता येते.
होतील ते चांगले.
दोन तीन केले ना मग दोन तीन कर ना जरा मोठे मोठे.
ते मध्ये ठेवायचं आणि थोडं थोडं खायचं ते,
मध्येच ठेवायचे सगळ्यांनी, एक एक पीस घ्यायचा.
नाही मग तू कापून टाकले जरा मोठ करणार कापणार जरा ते कोयत्या.
असं करायचं.
तर गाईज, आता मिक्सिंग चालू आहे मस्त मस्त. दीपू काकाकडनं मिक्सिंग करते
लिपू का.
भारी अशी ग्रेव्ही.
हा ग्रेव्ही एक नंबर कडक मध्ये. पॅन फाटले का बघू जरा. <laughs> ब्लॉग मध्ये यायची.
तर आता सगळीकडं अंधार झाले, काही काहीच दिसत नाही एकदम मस्त.
कोयला कोयला हे कडक झालं बघ, कसं दिसतंय बघ, कसं कसं मस्त लागले.
तर इथं आम्ही हॅलोजन लावले म्हणून
हम्म. आतमध्ये घाल बोट त्याच्या.
असं. तर आपण पुढं बघू काय चालू आहे. तर गाईज, हे मॅचला गेलेल्याचे फ्रीमध्ये फुकटमध्ये भेटलेले टोपे आहेत. हे अरेनाच्या टीमची, आमच्या टीमला नाही भेटली. ही अंपायरची, हे दोन, हे अरेनाच्या टीमची आणि अजून एक आहे पिवळीवाली. तर ही आमच्या दीपू काकाला भेटलेली trophy, man of the match. मस्त. आणि
अच्छा
हम्म पितू. तर सगळे मोठे माणसं बसले तिकडं आणि तो आमचं चिकन मॅरिनेट करणं चालू आहे.
फक्त तेलातच, तेलातच करायचं फक्त, तिथं पण चालेल.
हा.
हा,
लेट नाही व्हायला पाहिजे.
लवकर शिजवा, लवकर शिजवा.
तर पिशवीमध्ये काही शेंगा घेतलेल्या आहेत.
आता ना. होय,
सर
हा बोला. हे आपण बघा कसे मॅरिनेट केलंय आज.
आजचे शेफ आहेत, Man of the match.
Marinate केलंय एकदम चिकन मस्तपैकी. त्याच्यामध्ये टाकले थोडेसे चार बटाटे आणि खूप फ्लेवर येणार आहे याच्यामध्ये.
तर गाईज, कोणाला रेसिपी समजून घ्यायची असेल तर त्यांना मेसेज करा कमेंटमध्ये.
हा, जरूर कॉन्टॅक्ट करा मला. स्क्रीनवरती नंबर दे त्या माझा.
हा दिला
ओके, ठीक आहे, चालेल. आता डब्बेवाले डब्बेवाले चला घ्या, डब्बेवाले बसा.
पार्थ.
मग हे हे घे, कुठे गेला आर्यन?
तर गाईज, पोपटीची तयारी चालू झाली आता.
डबा राहू दे कायम स्वरूपी इथं.
जळल दोन दिवसात, दोन टायमातच जळल तो.
नाही,
आपले मेन कॉन्टॅक्टर इथं आहेत.
विकत आणलेलं.
मेन कॉन्ट्रॅक्टर दाखव वरती. हे कॉन्ट्रॅक्ट.
गणेश घडशी. हे चिकन दे, चिकन दे.
चिकन नको, ते पावटे टाक आधी.
एक लेअर बसलेली आहे आता.
पावटे टाक पहिले, ते टाकायचं असतं पावटे बिवटे.
आता मेन सामान जाते आतमध्ये.
लाईट आहे ना?
पार्थ मीठ.
चिकन
हा
हे पण टाक, हे टाक, हे टाक ना थोडं आधी.
मीठ घेऊन ये, मीठ. थोडं मीठ. थांब ना, मीठ पाहिजे.
नशीब ते लाईट पाहिजे ना.
हिची हिची रील बनवली आपण.
हा, प्लेन असलं काय ना.
कुठं?
असं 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 टाकत राहा मध्ये मध्ये.
जाऊन भेटून ये, आमच्या वतीने जाऊन ये.
तो व्यवस्थित आहे, तू जाऊन ये.
हा,
कोण व्यवस्थित आहे?
आता हे पण टाकू ना कॉमेडी.
आता हे टाक भांबूड नाही, हे घेऊन आलो
तर गाईज,
खाली जात
नाईट व्ह्यू बघू शकता. हे फुलं बघा
नाही भाई असते.
किती भारी दिसत आहेत एकदम.
चिकन चिकन
माशीवाले वा, चायला टायमावर आले का?
चाललेत ते आता,
तर मासेवाले पण आलेले आहेत आता प्रॉपर टायमिंगला.
चालले आता काय
उद्या आडी ऑर्डर गेला मी.
चाललेत ते.
हे
चाल उद्या काढणार कधी, भाजी करणार कधी?
हे हे ते टाकायचं ते एक तव्यावर टाकायचं ते.
नाही, ते तू टाक.
अरे ते वरती टाकला असतं इकडे वरती उलट कसं जाणार?
नाही, ते बरोबर आहे, खाली चांगलं शिजलं पाहिजे आतमध्ये.
अरे उलट टाकणार आपण डबा.
नाही, ते बरोबर होणार.
ए हे दोन बाद झाले, बाद झाले, दोन बाद झाले.
नाही टाकू दे.
अरे दोन बाद झाले ते.
नाही नाही थांब.
तू थांब रे, काय घाई नको करू तू.
मोठे आहेत.
झाड आहेत काय?
आता पान टाक आता. हे लय झाले, दुसरी लेअर बनवायची आता.
पान कुठं? हे टाकू ना.
हा
आता हे भांबुडे टाक, नाहीतर मग ते हे टाक, काय ते आपले पावटे टाक.
पावटे हे टाकू.
तर हे गाईज मासे.
हा टाक, चालेल पावटे टाकले.
त्याच्यावर हा लेअर वरती.
अरे पावटेला मसाला लागेल ना तो.
परत जाणार तुम्ही?
हा लेअर टाकू दे, मग या मीठ टाकू.
अरे नाही, वास येईल त्याचा जास्त. वरती एकदम ठेव रे.
हे मासे बघा, ए मासे बघा,
नदीतले मासे आहेत.
किती घेते?
हम्म, त्यांची शिपिंग
ताजे ताजे फ्रेश मासे.
पाचशे रुपये द्या.
मी मी पाचशे येतो,
पाचशे रुपये द्या.
पाचशेचे द्या.
ए दीपक
हा मी देतो पाचशे. आपलं पाकिट कुठं आहे?
ते राहू दे ना.
हा हे द्या आता पाचशेचे एवढे आहेत ते बाहेर काढलेले.
पाचशे द्या मस्त.
कमीच होतं वाटतं, जरा जास्त वाढवा.
शेंगा टाकायची वरती मध्ये.
टाकले लवकर लवकर.
टाक टाक टाक, हे टाक.
नाही नाही
हम्म, राहून दे अशी उभी मग
स्टँड लावलेला स्टँड.
पत्रा फक्त सांभाळा बाजूचा.
काय नाही.
ते गवार टाकायला मध्ये, गवार
तो स्टँड नाही
हा
आपण घाबरलं की लागणार ते तो पण
हे गवार मध्ये टाका ते.
मला लक्ष नको देऊ
कुठे गावात
हे आपले काय ते
गवार नाही रे.
अरे त्याला आर्यनला पाकिट भेटत नाही बाहेर मासेवाल्याला द्यायला. त्याला सांग मगापासून
खिचडी भात,
खिचडी भात होता.
मोबाईल वरती आहे.
खिचडी भात होता.
मासे दाखव आपले, मासे दाखव ना,
पत्रा बेकरा लागतो बनेल.
मासे दाखवले.
दाखव ना मासे.
तर बघा आपला फेकी बॉलर पार्थ.
अरे चार विकेट घेतल्या त्यानं आज. पार किती विकेट घेतल्या? दोन ना, दोन विकेट घेतल्या मस्तपैकी. आता याच्यामध्ये साईडून असं ठेव.
हेच कधी बघा
हा
ए मासे पण टाकतो मॅरिनेट करून.
सकाळला आहे अजून.
अरे माझे मॅरिनेट करू आताला मासे रात्रीला कुठं, आताच खायचे.
नाही रे आता रे मॅरिनेट करून. हा मग ते फ्रेश एकदम ताजे.
सकाळी नको
सकाळला काय नको, अंडा अंड्याची बुर्जी,
अंड्याची भाजी हा आज केली तशी.
वरती बिर्याणी येणार आहे. टाकू काय रे सगळं?
हा टाकून दे सगळं. नाही नाही, एक लेअर ठेवा ते, एक लेअर ठेवा.
नको कशाला ऐकलं रे, मोठा डबा.
ह्याला ह्यालाच पसरवा, ह्याला पसरव ह्याला.
अजून हे आहे ना अजून.
ते टाका सगळे.
खाली खालती
पावटे टाका चल पटापट,
हे पावटे सगळे टाका ते.
जास्त टाकलेत. खाल
पावटे टाक चल, पावटे टाक पटापट.
उलट तेच खायला मजा येते
हा
ए भांबुडा पण टाक,
माहिती
तेच सांग ना
त्याच्यात कुठे लेअर टाका.
हे खायला मजा येते.
अरे हा लेअर टाक पहिला.
हे ना पावटे हा
पावटे टाक, पावटे टाक.
हा पावटे नाही खायला मजा येते.
खालचे
अरे ही नाही टाकत रे जास्त,
चिकन पेक्षा हेच खायला मजा येते माहिती का?
नारी पण टाकतात.
ही जास्त नाही टाकत
अरे
हीच तर मेन
रे.
बांबूड जास्त पाहिजे,
असतात ती.
भांबुड्यान काय होतं ते
हीच मेन असतात बाबा.
बांबुडलीच मेन पाहिजे.
मेन ते वाफ सगळी होते ना ते.
ठीक आहे, आपल्याला कसरून लागलंय, कसरून लागलंय भांबूड टाकायला.
हा
हम्म?
बस झाले, टाकते टाक, संपव संपवते सगळं,
हा त्या पाणी ते खरडवे लागतात ते.
टाक म्हणजे पॅक
संपवते.
मी साफ केली त्या दिवशी.
होऊन जाईल ते खालचं.
थोडस ठेव, ठेव, थोडस ठेव, थोडस ठेव, मग चिकन टाकतो
ते बरोबर नाही.
मीठ टाकू का मीठ?
वरतून.
खायला चांगलं ते खरडवायला माझा टाइम गेला मी.
नको आता मीठ नको टाकू, थांब याच्यावर चिकन टाकतो डायरेक्ट. थांब थांब थांब, मीठ टाकतो जरा.
तर गाईस फेकी बॉलर हा हा फेकी बॉलर आहे, कारण की याला मॅच मॅच मध्ये फक्त दोन बॉल टाकले आणि फेकी बॉल मुळे दिला नाही याला बॉलिंग करायला,
दोनच दिवस आहेत ना, उद्या जाणार.
बघू आता एक्स्ट्रा
ते दे ना
बिचारा
एक्सरसाइज.
पावटी दे ना, पावटी दे, पावटी दे, हे पावटी टाक जरा,
फेकी बॉलर.
हा त्याच्यात टाक.
मसाला घेतो.
Extra exercise.
मी फोटो पण नाही केलं तर वाटीच आहे बघ
चूल.
ए चालू कर नळ चालू कर.
तेल काकीकडे माग
टाकतोय का कोण?
काकीकडे माग. अरे
नाही अरे
तर गाईज इथं पोपटी ठेवण्याचं काम चालू आहे. इथं लाकडं विकडं आणली आहेत मस्त.
ऐक ना, इथे इथे इथे
इथं जाणार आता. इकडं आपली पोपटी आहे,
हा जाळीवर ठेवा मग पोपटी, जाळीवर ठेवू पोपटी.
ह्याच्यात आपली पोपटी आहे.
काय ते नंतर करायची
आणि आता मासे म्हणजे हाताला काढलेत.
अरे इथे पडा पहिलं काय सांगू.
जाळी कुठे? जाळी जाळी कुठे ती जाळी?
हा, मग हे दगडीवर जाळी ठेव, दगड अजून एक लागणार.
ए, दगडीवर ना, जमिनीवर खाली जाळी जाळी ठेवा.
हे जमिनीवरच ठेव.
साठून उजळ करायचा, सा- साठून हे करायचा.
साईडने असं कर उजेड. हा, जाळी जाळी टाक.
त्या जाळीवर डबा ठेवायचा उलटा.
टाक, जाळी टाक, जाळी आता टाक.
तर गाईज, तिकडं पण काम चालू आहे जरा. बघा इकडं असं हे आत्या, ही बबली दीदी आणि आई. परवा काय नाही.
मासे दाखव.
तसंच पॅक केलं नाही राहील ते.
नाही ते.
जळणार ना ते प्लास्टिक, ते ना मग.
मासे दाखव काढ खाली.
दाखवले.
स्क्रूड्रायव्हर.
तर गाईज, झाकण काढण्याचं काम चालू आहे.
माझा येऊ नको ब्लॉग घेऊ.
इथं प्रायव्हेट काम आहे जरा, मागे जरा आमचं
ते पण
प्रायव्हेट काम आहे. तर गाईज, आता
आणि तो बघ, काढला साप.
हे ठेवण्याचं काम चालू आहे.
साईडला इथे पेटवा.
हा, असं, हा हा हा, बरोबर आहे.
मोठी लाकडं दे, मोठी लाकडं.
हा, बरोबर आहे, झाली, बरोबर आहे.
हे हे- हे सोड ना भारती.
थांब, मोठी लाकडं. हा.
हा, खाली नाही, चुलीवर नाही.
का चुलीवर?
चुलीवर नाही, याच्यावर इथेच मध्ये.
पाठ लांबून नको.
पण मी आधी लाकडा इकडे बाजूला पेटवा.
नाही, हे बरोबर आहे.
मागच्या टायमाला पेंड्यांवरती केलेला, तर आता लाकडांवरती करणार आहे आम्ही.
आधी बारी बारी लावा ना, नंतर
अरे थोडा ना आधी तुम्ही पण अं, आळशासारखं काम करा.
तुम्ही पण कुलवाडी नाही रे.
मागेही ठेवा.
हे जरा भारी बाजूला ठेवा. ए, इथे पेटा नाही तर आर्यन काय करतो तू बघून? हा, खाल्ले मग काही ना कोण कोणतरी. यायला तिकडे झाला टाइम झाला तिकडे काय मस्त गेला निघून.
गवत खाली टाका.
हा?
गवत खाली टाका. साईडने डबे द्या.
हे वर नको चढू तिथं, बांधावर कुठे चढतोय? शिवा घे ना तिथला, शिवा घे. हा, काठीन घे बस. नाही येणार तिथे एवढं नाही.
गवत काढायचा ट्राय करतात इथे.
अरे हे.
ओ.
अरे महाराज.
अरे महाराजा.
हे गडस्वार कसा करताय तुम्ही? महाराज गडस्वार करताय.
आता वरती बॉल गेला तर कसा काढतो सांग? तोपर्यंत चार काढला मी.
मला बोलला असता याच्यावरून चढ, मी चढलो.
बघा मग काय सांगतो, काय सांगता.
कुठे दीपू बाबा?
आग लावण्यासाठी आता गवत काढताय.
आला. इथे टाक, इथे.
टाका टाका अजून.
इकडे इकडे. हा आपण ना.
बघायला मग.
काढली होती तर मी.
पेटते ना, कशाला दांडके मारतो त्याच्यावर? तुम्हाला पण ना पेटू देतो, पेटत नाही.
वाटलं वाटलं बरं असं.
हा, हा.
पण त्यांचं खाणं माती आहे ना, ती वेगळीच असते. ते काडवा बिडवाला पण शिवत नाही.
नाही.
धान खातच नाही तरी.
काय हो?
का महाभारत.
तर गाईस, पोपटी रेडी झालेली आहे आपली.
मस्तपैकी पोपटी रेडी झाली. मी मस्त शेकोटी घेत घेत फेंटा पितोय. तुम्ही पण या प्यायला.
तर बघू शकता गाईस, एकदम प्रॉपर मध्ये. तर तुम्हाला आता बाहेर काढताना मी दाखवतो, तर चॅनलवर बनून राहा.
ए, तिकडे आणू नाही, निघालं ते.
हे असं असं नको आणू.
हा, थांबा, एक काम करा मग, ती काठी घ्यायची.
हे पलटी मार पाहिजे त्याला.
पिलवट. अरे पिलवट, ते खाली जाळणं सुटणार आहे. आता जा- सुटणार नाही तर ते माहितीये का?
उलटा उलटा कर त्याला, उलटा कर.
दिली जवळ काय केलं हे? ते निघेल ते. नाही निघणार ते. प- पलटी कर. काय करतोय मागे ते? ते उचल तिकडून, उचल तू, उचल, उचलला तिकडून. उभं कर फक्त. उभं कर, उभं कर, उभं कर. अरे उभं कर.
काढ तू.
उभं म्हणजे उभं कर असं.
हाताने कर.
हा, तू काढ ना ते. हम्म, कर. हा, आता उचला. हे दांड दांड दाखवू का तिकडे?
असं हे कर, काढ ते. असं कर, असं असं कर जरा.
केस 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 मागे घे, असेल
थंड होते बाहेर.
ए, चटई, चटई, चटई,
जळ पडली का?
केळीचं पान घे. हे बघ, आतमध्ये हे बघ. टॉर्च मार.
अरे याच्यात ना.
वाचलाय तो मस्त शेवगाच्या.
अरे याच्यामध्ये टाका ना ते पावटे, पावट्याच्या शेंगा.
तर गाईस, बघू शकता एकदम
अरे याच्यात घ्या.
प्रॉपर रेडी झालेली आहे.
गरम आहे ते. हे काठी काशंतर ते काढ.
इकडं आण ना.
पळी दे पळी. ए सुरी घे, सुरी घे, सुरी घे, सुरी घे, सुरी घे, सुरी घे ती. ए सुरी घे ती. थांब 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 थांब.
एक एक अर्धे बाटली पावर बघ.
कर पडली जरा.
तर गाईस
लाव पाटी.
घेऊन गेला. मस्त रे, मस्त मस्त आपला.
आले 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 आले.
सक्सेसफुल.
कडक मध्ये झालं, एक नंबर, एक नंबर.
थोडं थोडंफार जरा कोणतरी.
गाईस, पोपटी बघा.
हे लय भारी. आपण हे बोल, त्याला त्याला बोलव.
ही साईडला.
ए बा, बोल, अरे बोल.
शेफ इथे आहेत.
हा, मस्त झालं ना?
हा ना.
त्यांना बोलव खायला.
गाईस, थंडीतून बघा एकदम प्रॉपर रेडी झाले
अरे हा.
हे बघ, हे बघ.
पार्थ.
हा, मग एक नंबर.
ज्यूस पिया गाईज.
आता असंच राहून दे, असंच राहून दे.
ए, त्याला बोल, त्याला बोल.
तर हॅलो गाईस, पोपटी बनवून तर आपली झालेली आहे. आता फिश फ्राय करायचं काम चालू आहे.
उलट झाले.
हे बघू शकता एकदम प्रॉपरमध्ये. इथे आत्या, पार्थ, आर्यन, आप्पा इथे आहेत, अखिल इथे.
लाकडा पुढं करते.
नको पुढं.
ह्याला ह्याला.